में आधी पन बरेज ना था वो था क्यों मी आधी पण बऱ्याच मीडियासमोर मी हे सांगितलं की नाथाबो असतील आज रोहिणीताई असेल किंवा मी असेल आमच्यावर कधी असं प्रेशर कधी आत्तापर्यंत त्यांनी टाकलेलं नाही आहे ती त्यांना पण व्यक्तिगत अधिकार म्हणजे व्यक्तिगत निर्णय घ्यायचा अधिकार आहे मला पण माझे व्यक्तिगत निर्णय घ्यायचा अधिकार आहे आणि साहजिक आज ते गेल्या अनेक वर्षापासून आज शरद पवार साहेबांसोबत काम करत आहे आज त्यांना प्रदेश अध्यक्षाचं पद प्रद मिळालेलं आहे तर ते, त्यांची ती इच्छा आहे पण आम्हीसुद्धा भविष्यामध्ये प्रयत्न करू की त्यांनी परत भाजपसोबत येऊन काम केलं तर चांगलीच गोष्ट आहे पण शेवटी आज तरी जे मी ऐकलं मीडियाच्या माध्यमातून आज तरी मला त्यांची इच्छा दिसत नाही आहे पण नक्कीच आम्ही प्रयत्न करू त्याच्यासाठी बघा शेवटी एक पक्षामध्ये कोणत्याही पक्षामध्ये काम करत असताना एक आयडियलॉजीला घेऊन आपण काम करत असतो आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये याच्यासाठी आहे कारण की मला भारतीय जनता पार्टीची आयडिओलॉजी आवडते मी त्या विचारांवर मी काम करत आलेली आहे मी याच्या आधीसुद्धा सांगितलं होतं की आज जरी नाथो एन सी बीमध्ये जरी असलेने पक्षाने मला जरी तिकीट दिलं किंवा नाही दिलं तरी मी भारतीय जनता पार्टीसोबतच काम करणार आहे कारण की आज शेवटी त्या विचारांना घेऊन मी समाजामध्ये काम करते किंवा लोकांपर्यंत पोहोचते तर साहजिक आज मत हे मत आज शेवटी संदर्भात सांगू शकतात पण तरी आम्ही भविष्यामध्ये प्रयत्न करू की जास्तीत जास्त लोक भारतीय जनता पार्टीमध्ये येऊन काम करते मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या विचारधारे सोबतच कायम राहणार आहे आदरणीय रक्षाताई खडसे यांनी जे इच्छा व्यक्त केली ही त्यांनी काय इच्छा व्यक्त करावी किंवा काय मतं व्यक्त करावे हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे त्यांनी जरी इच्छा व्यक्त केलेली असली की मी भारतीय जनता पार्टीमध्ये यावं यासाठी ते प्रयत्न करत राहतील पण तरीही मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये कायम आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील जयंतराव पाटील साहेब असतील सुप्रियाताई सुळे असतील यांच्यासोबतच ह्याच पक्षाच्या विचारधारेवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्येच थांबणार आहे